जो काही व्यवहार आहे किंवा जे काही तिथे उद्योग होता तो बंद झाल्यानंतर आता तुम्ही एक नव्याने आरोप केलेला आहे, जमीन जमिनीशी संबंधित आहे. नेमका तुमचा आरोप काय, तुमचं म्हणणं काय आणि पुढे तुम्ही काय कारवाई करणार?
रत्नागिरीमध्ये पंचेचाळीस वर्षापूर्वी सिंघानिया ग्रुपचा जे के फाईलचा कारखाना सुरू होता. दुर्दैवानं गेल्या सात आठ वर्षापासून तो कारखाना आजारी पडून आज बंद पडला आणि त्या ठिकाणी त्यांची जवळजवळ बारा आणि साडेचार अशी साडेसोळा एकर जमीन ए वन ए टू अशा plot M I D C जे होते त्या ठिकाणी आमचा आरोप असा आहे की जवळजवळ एकशे साठ कोटी रुपयाची मार्केट व्हॅल्यूची सोळा एकरची किंमत होते. अत्यंत अल्प किमतीमध्ये हा व्यवहार कोणीतरी केलेला आहे आणि त्यामुळे ह्याची सखोल चौकशी उद्योग विभागानं, उद्योग विभागाचे सचिव आहेत आणि त्याचे सल्लागार कौस्तुभ धवसे आहेत, यांना मी विनंती करणार आहे की ह्या सगळ्या व्यवहाराची सखोल चौकशी होऊन त्या ठिकाणी औद्योगिकच त्या ठिकाणी नव्यानं कारखाना होऊन जवळजवळ तीन चार हजार जे कामगार देशोधडी लागले त्याऐवजी नव्यानं त्यांचे किंवा अन्य नवीन तरुण जे कार्य हे आहेत कारागीर ते तिथं नोकरीला लागले पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी आहे.